मी सेवेकरी सोशल फाउंडेशन आणि युवक नेते सुधीर मुंगसे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कुरुळी, तालुका खेड, जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने यशस्वीरित्या पार पडली. या यात्रेदरम्यान महिलांनी श्री महाकालेश्वर मंदिरासह कालभैरव व मंगलनाथ मंदिर यासारख्या पवित्र स्थळांचे दर्शन घेतले. संपूर्ण प्रवास निशुल्क, रेल्वे मार्ग सोयीस्कर रीतीने पूर्ण झाला. उज्जैन येथे मेरे महाकाल सरकार या गीताचे सुप्रसिद्ध गायक सनी अलबेला यांच्या संगीत रचनेचा बाबा महाकालच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भाविकांना या कार्यक्रमाचा सुद्धा मोठ्या उत्साहाने आनंद घेतला. स्त्री शक्तीचा आदर, तिच्या त्यागाचा सन्मान आणि तिच्या आध्यात्मिक भावविश्वाला जोड देण्याचा एक प्रामाणिक उपक्रम म्हणून ही यात्रा ठरली. महिलांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या यात्रेचे पुढील टप्प्यात पुन्हा नियोजन तयारी आयोजकांनी व्यक्त केली आहे. ही महाकाल दर्शन यात्रा महिलांच्या श्रद्धेला नवसंजीवनी देणारी आणि समाजातील स्त्रीशक्तीला अभिवादन करणारी ठरल्याचे मत सहभागी भाविकांनी व्यक्त केले.
माझ्या मनामध्ये यात्रा काढणं, महिलांसाठी सक्षम करण्यासाठी उपाययोजना करणं हे खूप महत्वाचं आहे. कारण तुम्ही दिवसभर घरामध्ये, शेतामध्ये त्या ठिकाणी काम करत असता. तुमच्या जीवाला कुठंतरी विरंगुळा भेटावा, तुमच्या चेहऱ्यावरती कुठंतरी हसू यावं, तुम्हाला आपल्या घराच्या बाहेर पडता यावं, तुमचं मन त्या ठिकाणी व्यक्त करता यावं, तुम्हाला मनसोक्त असं नाचता यावं, तुम्हाला मनसोक्त असं गाता यावं आणि तुमच्या ज्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात, याच्यासाठी ही महाकालची यात्रा आपल्या सर्व महिला माता भगिनींसाठी आयोजन केलेली आहे.